मिरज रेल्वे स्थानकात मालगाडीवर चढून विद्युत तारेला स्पर्श करून सुमारे 40 वर्षाच्या अज्ञात व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. या व्यक्तीने नशेमध्ये हे कृत्य केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना बुधवारी दुपारी घडलेली आहे. मिरज स्थानकात प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर धीम्या गतीने जात असलेल्या इंधन वाहतूक करणाऱ्या वॅगनारवर एक तरुण चढला. त्याने उच्च दाबाच्या ओव्हरहेड वायरला हात लावल्याने तीव्र विजेचा धक्का बसून तो वॅगनरवरून खाली पडला आणि जागीच ठार झाला. या तरुणाचे शरीर जळून काळे पडलेले आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज रेल्वे पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी काळे व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वॅगनवर चढून विद्युत तारांना स्पर्श करण्यापूर्वी संबंधित हा प्लॅटफॉर्मवर फिरताना दिसून आलेला आहे. मिरज कोल्हापूर पॅसेंजरमधील काही प्रवाशांना त्याने फोन करण्यासाठी मोबाईल मागितलेला होता, मात्र त्यास कोणीही फोन दिला नाही. त्यानंतर प्लॅटफॉर्मवर या व्यक्तीने भेळ खाल्ली. तेवढ्यात समोरून इंधन वाहतूक करणारी मालगाडी जात असताना अचानक एका वॅगनवर चढून त्याने विद्युत तारांना हात लावला. मृताची ओळख पटलेली नाही. दारूच्या नशेत त्याने हे कृत्य केल्याचा रेल्वे पोलिसांचा संशय आहे. मिरज रेल्वे पोलिसांनी मृतांच्या नातेवाईकांचा शोध सुरू केला असून याबाबत रेल्वे पोलिसात नोंद झालेली आहे.